नमस्कार, जय मल्हार, जय ओबीसी. मी shekar bangale, एक धनगर समाजाचा एक कार्यकर्ता, त्याचबरोबर ओबीसी समाजाचा एक कार्यकर्ता. गेल्या काही दिवसापासून चर्चेतील नावं होती की छगन भुजबळ साहेब असतील, ओबीसी समाजाचे, ज्यांनी अनेक दशकापासून ओबीसी समाजाची चळवळ जिवंत ठेवण्याचं काम केलं आणि त्याचबरोबर आमचे धनगर आरक्षणाचे योद्धे, ज्यांनी अखेरचा लढा लढला आणि सरकारला धारेवर धरलं, असे आमचे नेते बहुजन हृदय सम्राट माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांचा देखील या मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट होणार अशी अपेक्षा होती. परंतु काल आमचा भ्रमनिरास झालेला आहे. गेल्या 2014 सालपासनं नरेंद्र मोदी असतील, त्याचबरोबर फडणवीस असतील, धनगर आरक्षणाचा जो ST आरक्षणाचा 36व्या क्रमांकावरचा प्रश्न आहे तो तर सोडवलाच नाही, परंतु आज मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट होईल, जेणेकरून माझ्या समाजाचे आणि ओबीसी समाजाचे प्रश्न मिटवण्यासाठी आणि ST आरक्षणाचा प्रश्न सुटण्यासाठी प्रयत्न होईल अशी अपेक्षा होती. परंतु समाजाचा भ्रमनिरास झालेला आहे आणि महाराष्ट्रातील धनगर समाजामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड चीड व नाराजी निर्माण झालेली आहे.